शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारी दिवाळी तुम्हाला खूप आनंदाची जावो हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी मी दारामध्ये हळदीचे लेपन करून घेतले. उंबरठ्याला पण हळदीचे लेपन केलं आणि रांगोळी काढण्यासाठी पण फरशीवरती हळदीचे लेपन करून घेतले.
सकाळी सकाळी चालू आहे आमची दिवाळीची तयारी. लाईटिंग लावणं चालू आहे. मिस्टरांनी ड्रिलनी खिळे मारले आणि लाईटिंग लावत आहे. आकाशकंदील पण लावायचा आहे, तो पण ते लावून देणार आहे. आज त्यांना वेळ आहे. तर जी मी रांगोळी काढलेली होती खाली ती पण पूर्ण खराब केली.
दारामध्ये त्यांनी छान डेकोरेशन करून दिलं. सिल्वर कलरच्या आणि गोल्डन कलरच्या ज्या माळा होत्या त्या पण लावल्या आणि व्हाईट कलरच्या ज्या मण्यांच्या माळा होत्या त्या पण त्यांनी लावून दिल्या. नंतर लाईटिंग लावली आणि पूर्ण चेक करून बघितलं. आकाशकंदील पण त्यांनी लावून दिला.
देवघराला पण त्यांनी ड्रिलनी खिळे मारून दिले आणि छान असे तोरण लावलेले आहे. हे तोरण गणपतीसाठी आणले होते सागरने, पण गणपतीला ते काही लावले नाही गणपतीच्या वेळेस, त्यामुळे ते आता देवघराला उपयोगी आले मला. छान दिसतंय देवघर पण. अजून एकदा देवघराची साफसफाई करायची आहे, म्हणजे लिक्विडच्या पाण्याने ते पुसून घेणार आहे. सकाळपासून आज खूप घाईघाई कामं चालू आहे, कारण आज मिस्टरांना वेळ होता, तर ते मला म्हणले चल तुला लाईटिंग लावून देतो आणि आकाशकंदील पण लावून देतो. त्यांनी ग्रिलने खिळे ठोकले, आकाशकंदील लावून दिले, लाईटिंग पण लावून दिली. आणि सकाळी सकाळी मी जी रांगोळी काढली होती त्या रांगोळीवरती ड्रिल मशीनने खिळे ठोकले, तर पूर्ण भिंतीमधली जी धूळ आहे ती रांगोळीवरती पडली आणि दारात पण पूर्ण घाण झालेली होती. ते पुन्हा आवरलं, कारण जे साफसफाईवाले काका आहे त्यांना वेळ होता यायला, कारण त्यांचं पलीकडच्या बिल्डिंगमधलं काम चालू होतं, त्यामुळे मीच ते जाळून घेतलं. ते जर तसंच ठेवलं असतं तर घरामध्ये परत तीच पाय आली असती आणि दारामध्ये अशी घाण पण नको वाटते. जे सिमेंटचं आणि वाळूचं जे असतं ते सर्व भिंतीमधलं खाली पडलेलं होतं. त्याच्यानंतर मी केल्या कळण्याच्या भाकरी आणि टोमॅटोचा ठेचा, कारण आज मला बाहेर जायचं आहे. आणि मिस्टर मला म्हणले चल राहू दे, काम आल्यानंतर कर, पण तसं काम ठेवून मला जाऊ वाटत नाही. घरात ते सर्व पसारा तसाच ठेवायचा आणि जायचं. त्यामुळे मी पटकन कपडे धुतले आणि किचन ओट्यावरती पण खूप पसारा झालेला होता, तो पण आवरला, भांडी घासली. आता पटकन पुसून घेते, आवरते. हीच साडी ठेवणार आहे, कारण तेवढा वेळ नाही माझ्याकडे, कारण त्यांना पण जायचं आहे त्यांच्या कामासाठी बाहेर. त्यांचं जेवण झालं, माझं पण जेवण झालं. आता घरं पुसून घेते आणि त्यांची चालली ही झोप. पाण्याचा हंडा पण घासला, कारण खाली जाऊन मला पाणी पण आणायचे आहे. मिस्टरांना म्हणलं एक बॉटल मला आणून द्या, तर ते कुठले देतात, म्हणतात दिलंय तुला. असले घरातले कामं ते त्यांचा मूळ असला तरच करू लागतात.
दिवाळीसाठी देवाचे सामान घेण्यासाठी आम्ही आलेलो आहे कोथरूडला आणि कोथरूडमध्ये पण खूपच गर्दी होती. सगळ्या दुकानांमध्ये जिकडं बघावं तिकडं गर्दीच होती.
धनत्रयोदशीला म्हणजे धनतेरसच्या दिवशी आपल्यामध्ये तांब्याची किंवा पितळाची वस्तू खरेदी करतात. त्यासाठी मी या शॉपमध्ये आलेली आहे. या शॉपमध्ये देवाच्या मूर्त्या, देवाचे दिवे, समया, अष्टलक्ष्मी दिवे खूप छान आहेत. धनलक्ष्मी कुंचनसुद्धा या शॉपमध्ये आहे. कोथरूड एरियामध्ये हे शॉप आहे. जर कुणाला घ्यायचे असेल तर तुम्ही या शॉपमध्ये जाऊन घेऊ शकता. दोन वस्तूंची खरेदी मी या शॉपमध्ये केली, ते पण तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते.
काय काय खरेदी केली दाखवा हो. चला, कितीला पडला?
1000 रुपयाला.
जोरात बोला की.
1000 रुपयाला हा डबा लक्ष्मीचा. लक्ष्मी याच्यामध्ये जमा करायची.
बर, त्याच्यामध्ये जमा करायचे बघा.
हा.
बघितलं का? ही लक्ष्मी आहे, ही नको काढायला, छोटीच आणलेली आहे.
ही लक्ष्मी ते 50,000 जातच फुल होईना डबा.
मी आणलेला आहे डबा. माझी खूप इच्छा होती की असा डबा घ्यावा. यावर्षी मुहूर्त लागला त्याचा आणि मला यांनी घेऊन पण दिला. बघा, खूप छान आहे. कितीला बसला?
1000 रुपयाला.
लक्ष्मी ठेवायचे म्हणतात. छोटी लक्ष्मी 20 रुपयाला, 20 रुपयाला 6 पण त्या वटीची पुडी आणि धने संध्याकाळच्या पूजेसाठी. चला, बडबड नको करू, तिच्यात ऐकू येतं.
नको फोन लावू.
मला फोन लावता येईल.
या भाऊला लावतो लावतो.
थांबा ना मग माझं हे लाया बत्ताशे वाती थोड्या कमी होत्या म्हणून वातांचं पॅकेट पण घेऊन आले. कमळगट्ट्याची माळ आणलेली आहे मी. किती मणी आहे तो मोजले का?
हा, 109.
यांनी मणी मोजले, मी नाही मोजले. किती आहे?
109.
109 का 108?
109 आहे.
हा धरून,
हा,
हा धरून 109 मणी आहेत. कशी ठेवतात मला काही अजून माहिती नाही, तरी पण मी घेऊन आले. अशीच ठेवत असेल असं बहुतेक, बहुतेक अशीच ठेवत असेल.
कशी? बरोबर.
बघू आता. ही रांगोळी आहे, 60 रुपये किलो मिळाली, 30 रुपयाला अर्धा किलो. 5 कलर आणलेले आहेत मी.
काय आणलं आपण अजून? आणि बघा, लक्ष्मीपूजनसाठी धनलक्ष्मी श्रीयंत्र घेऊन आलेले आहे. याच्यावर ठेवण्यासाठी ती कमळगट्ट्याची माळ घेतलेली आहे. या श्रीयंत्राला कुठेही जोड नाही, अखंड आहे पूर्ण. खूप छान मिळालं. जिथं आम्ही घ्यायला गेलेलो होतो त्या दुकानवाल्यानेच आम्हाला 2-3 श्रीयंत्र दाखवले, म्हणजे 2-3 प्रकारचे. शेवटी त्यांनी हे सजेस्ट केलं आम्हाला की हे घ्या म्हणून, कारण याला कुठेही जोड नाही आणि खूप छान आहे, जळ पण खूप आहे. कितीला बसलं आपल्याला हे? संध्याकाळची दिवाबत्ती मी करून घेतली. आता मी मांडणार आहे धनत्रयोदशीची पूजा. साहित्य काय काय घेतलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. सर्व साहित्य मी जवळ घेतलेलं आहे, कारण पूजा मांडताना मध्ये मध्ये उठायला नको, त्यासाठी मी सर्व जवळ घेऊन बसली आणि आता मांडते पूजा. तुम्हाला पण दाखवते काय घेतलेलं आहे ते.
5 प्रकारचे मी धान्य घेतलेले आहे. कळस मांडण्यासाठी नारळ, पानं, धने, गूळ, प्रसादासाठी खडीसाखर, वटीची पुडी, सुपारी, लाह्या, बत्ताशे, काळीपेटी पण मी जवळ घेतलेली आहे. कळसामध्ये टाकण्यासाठी 1 रुपयाचे नाणे आणि सुपारी आणि प्रसाद म्हणून बदाम पण घेतलेले आहे.
कळस मांडायला तांब्याजवळ घेतला, नारळ, कापूर, कळसाखाली तांदूळ, हळद, कुंकू, फुलं, दिवा आणि इथं पूजेची मांडणी करण्यासाठी थोडी रांगोळी काढून घेतली. चला आता मांडते पूजा.
पहिले आपण दिव्याची पूजा करतो. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा आणि फूल वाहिले. दिवा लावून एका साईडला ठेवला. खाली थोडी रांगोळी काढली, त्याच्यावरती पाट ठेवला.
हळद कुंकू वाहून घेते.
पाटावरती लाल कापड टाकले.
अक्षदा,
गणपती बाप्पांना स्थान देण्यासाठी मी पहिले हळदी कुंकू, अक्षदा वाहिल्या, फूल वाहिले.
दिवा लावून एका साईडला ठेवते. पहिले कळसाची मांडणी करते.
गणपती बाप्पांना व महालक्ष्मीला अभिषेक घालून घेतला. कोणत्याही पूजेमध्ये आपण पहिले गणपती बाप्पाची पूजा करतो. गणपती बाप्पांना अभिषेक घातल्यानंतर गणपती बाप्पांना पाटावरती ठेवले, हळदी कुंकू वाहिले.
गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर मला कळस भरायचा होता. कळस भरण्यासाठी मी खाली हळदी कुंकू तांदूळाने अष्टदल कमर काढले, त्याच्यावरती तांब्या ठेवला. तांब्यामध्ये 1 रुपयाचे नाणे, सुपारी, हळद, कुंकू आणि एक फूल वाहिली. 5 विळ्याची पानं ठेवली. पानावरती एक नारळ ठेवला, त्याच्यावरती फूल वाहिले, हळदी कुंकू वाहिले. लक्ष्मी मातेला पण अभिषेक घालून झालेला होता. लक्ष्मी मातेला पण पाटावरती ठेवले, हळदी कुंकू वाहिले. आपण या पूजेमध्ये धनाची पूजा करायची असते. धनतेरसला धनाची पूजा करतात. धान्याच्या ज्या कुंड्या भरलेल्या होत्या त्या पण साईडने ठेवून दिल्या. अशा पद्धतीने मी पूजा मांडलेली आहे. बाहेर गेलेली असल्यामुळे मला खूप उशीर झाला. घरी आल्यानंतर बाहेर दिवे पण लावायचे होते.
धनत्रयोदशीची पूजा मी करून घेतली आणि पूजा कशा पद्धतीने केली हे पण तुम्हाला दाखवलं. अगदी साधी आणि सिंपल पूजा केलेली आहे. 5 प्रकारचे धान्य ठेवले आणि नैवेद्य ठेवला, कळस मांडला, लक्ष्मी गणपती यांची पूजा करून घेतली. माझ्याकडे धनत्रयोदशीचा फोटो नाही, त्यामुळे मी सुपारीच्या स्वरूपामध्येच पूजा केली. देवघर पण आपला छान दिसत आहे. बाहेरचं दार आपलं असं दिसतंय बघा. वरती आकाशकंदील लावला आणि जे जुने आकाशकंदील होते गेल्या वर्षी लावलेले ते पूर्ण काढून टाकले आणि नवीन लावले. ते पण खूप छान होते, तरी पण काढले आणि दुसरे जे नवीन आणलेले आहे ते लावले, पण ते काही परवडले नाही. ते पण तुम्हाला सांगते का नाही परवडले. खूप छान दिसतंय दार पण.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्व ताईंना. आजचा ब्लॉग इथंच संपवते. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावर एक लाईक जरूर करत जा ताईंनो. धन्यवाद.